नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? भावा बहिणींनो, प्रत्येकाला वाटत असते का आपली कमाई व्हावी, हं? तर म्हणून आपण झटत असतो प्रत्येकजण, चार पैसे आपले पदरी पडावं असं वाटत असते प्रत्येकाले. पण कधी कधी कसं आहे ते, आपण कितीही कष्ट केलं तरी आपल्याला यश काही मिळत नाही. माझं तसंच झालं जीवनामध्ये. मी ज्या काही तुम्हाला गोष्टी सांगतो त्या गोष्टी कदाचित तुमच्यासुद्धा फायद्याच्या असू शकते, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही कृपया संपूर्ण पहा. कदाचित लाईक नाही मारलं तरी चालून जाईल, काही लाईकसाठी काही हा आपला हा व्हिडिओ नाही आहे, कारण तर आपला हा व्हिडिओ कदाचित शेवटचा असू शकते या चॅनलवरचा, म्हणून तुम्ही संपूर्ण पहा. लागतं लाईक नका मारू, सबस्क्राईब नाही केलं तरी चालते लागतं, पण संपूर्ण पहा व्हिडिओ. आता सांगतो पहा मित्रांनो, आता मी तसे जीवनामध्ये लई चॅनल काढले आहे. हेच चॅनल आहे आपलं असं नाही आहे, पण कसं आहे, मी अनेक वेळा वर जाऊन खाली आपटलो, त्यानंतर मी अनेक चॅनल काढले, अनेक चॅनल काढले, पण एकही आपलं चॅनल काही सक्सेस झालं नाही. उलट चॅनलचे व्हिडिओ टाकण्यासाठी भरमसाठ पैसा खर्च झाला, तासन तास चॅनलच्या मागे लागून राहिलो, व्हिडिओ एडिट करायच्या मागे लागून राहिलो, जेणेकरून आपले डोळेसुद्धा खराब झाले. अनेक चॅनलचा ताणतणाव राहते आपल्या मागं. हां, पुन्हा व्हिडिओ काढण्याचे पंचायत, तो व्हिडिओ टाकायचा आहे, त्या चॅनलवर व्हिडिओ टाकायचा आहे, ज्या चॅनलवर व्हिडिओ टाकायचा आहे, असं आपल्याला ताणतणाव राहते दिवसभर. त्यामुळे आपल्या शेतीकडे झालं दुर्लक्ष, शेती आपली बळाकडे गेली, चॅनलने काही साथ दिलीच नाही. हां, चॅनलचे व्हिडिओ टाकण्यासाठी जो खर्च येतो तो खर्च फुकट गेला आपला, वेळ गेला फुकट, ताणतणाव आला. ताणतणाव घेऊन प्रसंगी आपल्यावर नान आपल्या शरीरामध्ये नाना तऱ्हेचे रोग निर्माण झाले. ते रोग निर्माण झाल्यामुळे साहजिकच दहा पंधरा दिवस झाले आपला पायसुद्धा सुजून आहे, पाहून घ्या. हां, पायसुद्धा आपला सुजून आहे पोटातल्या काही विकारामुळे, किडनी आणि लिव्हरच्या प्रॉब्लेममुळे. का झालं हे? ताणतणाव घेतल्यामुळे. ताणतणाव घेऊन मला कोणता झाला फायदा सांगा जीवनामध्ये? हां, चॅनलचा ताणतणाव, फक्त ताणतणाव कोणता? फक्त चॅनलचा. कामधामं सोडून द्यायचं आणि चॅनलकडेच पाहायचं, दोन पैसे मिळून पा फायदा होईल पा, तो चालला पुढे, आपणही पुढे जाऊ अशी आपली अपेक्षा. पण शेवटी निराशा झाली, आशा फोल ठरली. फक्त आपण आशेवर जीवन जगत राहिलो. पण यूट्यूब कसं आहे का सांगू आता यूट्यूबबद्दल? आपण म्हणतो काही होईन बघा जीवनामध्ये, पण नाही होत. निराशा झाली आपली जीवनामध्ये.
जगही काय आपल्यासारख्या माणसाला साथ देत नाही, मग आपण व्हिडिओ का म्हणून टाकायचा? यूट्यूबबद्दल ताणतणाव घेऊ घेऊ आपलं जीवन बरबाद झालं. मग मी पहिलं मग एक चॅनल होतं मार्गदर्शन गुरुजी नावाचं आरोग्याचं, ते चॅनल वर गेलं. आणि यूट्यूब कसं आहे गोष्ट आहे, यूट्यूब थोडंसं चूक जमत नाही, थोडंसं लेट झाला व्हिडिओ, हां रोज टाकता टाकता व्हिडिओ दोन दिवस आड टाकून दिला व्हिडिओ, झालं त्याचे चॅनल बरबाद. माझे तसंच झालं, माझे मी जेवढे जेवढे चॅनल काढले तेवढे माझे चॅनल बरबाद झाले. काहून थोडीशी कमी जास्त जमत नाही. आणि कोण वेळ माणूस आहे शेवटी, माणसाला नाही टाईम भेटे कधी कधी. आता मी असं ठरवून टाकलं का यूट्यूबच्या मागं लागायचं नाही, जमलं तर आहे तेवढे चॅनल डिलीट मारून टाकायचे, काही फायदाच नाही. ते मग ताणतणाव घेऊन काय फायदा नाही. शेवटी मी ताणतणाव घेऊन बरोबर होऊन गेलो, मग शरीर झालं खराब. तर मी आता दोन दिवस झाले व्यायाम करता, माझा ताणतणाव ब मला बरं वाटतं, कमी वाटतं ताणतणाव, चांगला व्यायाम करायला लागलो. हां आता करू आता तब्येत चांगली. आता मी ठरवूनच टाकलं, रोज पाणी करायचं, शेती वाची आपली स्वतःची, कसं जीवन जगायचं. यूट्यूबच्या मागं लागलं तर आपलं घरी बसून जायनं होते, हां कोणते व्हिडिओ एडिट करणं होते, त्यामुळे लई चॅनल आहे माझ्या मागं, त्यामुळे मला कुठे चाले भेटत नाही, शेती बुडाकडे जाते. म्हणून मी आहे ना सध्या हप्त्यामध्ये पाहा तुम्ही माझ्या एकाही चॅनलवर मोठा व्हिडिओ आला नाही. काहून मी सध्या शेतीमध्ये गुरफटलो, शेतीकडे ध्यान देता, त्यामुळे आता आपली शेती सुधारत आहे. शेती आपल्याला बरं वाटतं आपल्या शेतीमध्ये, पण यूट्यूबच्या मागं लागून नुसतं टेन्शन, तो व्हिडिओ टाकायचा आहे, तो व्हिडिओ टाकायचा, नुसतं टेन्शन, फायदा काहीच नाही, बरबाद. का फायदा का व्हिडिओ टाकून यूट्यूबवर? मग म्हणून मी आता या शेतीमध्ये आता लक्ष द्यायला लागलो. यापुढे आता कोणते रोज मजुऱ्या करायच्या, मोलमजुऱ्या करायच्या, जीवन जगाचं शाही जीवन जगाचं शाही झोप लागते, ताण नाही, तणाव नाही कोणता, येत आहे असं मागं लागून. आता कसं फरक पडतो एवढा आहे सध्या लोकांना आता माहीत नाही का ह्या मधून येते म्हणून. काही लोकांना वाटू शकते आता का ह्या मधून याला सवय यूट्यूबच्या कामं करायची, ह्या कामं धामं करणार नाही असं लोकांना वाटू शकते. एखाद्याने बोलवलं ते ठीकच आहे, नाही बोलवलं तर ठीकच आहे. यूट्यूबवर आपण काय आता जास्त काम करणार नाही. कदाचित दहा बारा दिवसाचा, पाच सहा दिवसाचा, दहा पंधरा दिवसाचा एखादा व्हिडिओ टाकन, तसं काही नाही, पण ते कंटिन्यू यूट्यूबवर काम नाही करत मी. चालू नंतर नाही चालू, नाही झालं डिलीट मारून टाकतो मी. मी मार्गदर्शन गुरुजी नावाचं चॅनल दोन अडीच हजार रोजी पडे, हे मी डिलीट मारलं तर मग हे तर लहान लहान चॅनल आहे, हे मी का नाही डिलीट मारणार? सपोर्ट देत नाही मला तुम्ही लोक, तुमच्यासारख्या लोकांना मला मला सपोर्ट नाही. जे लोक फोक्या मारते, खोटे बोलते, खोटे व्हिडिओ टाकते, झगडे करते, त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद देता, भरभरून कमेंटा करता, भरभरून लाईक करता. आमच्या व्हिडिओला लाईकच नाही आहे तुमचा. मग.